रविवारपर्यंत ठाण्यातील वेगवेगळ्या भागात चोवीस तासांसाठी पाणी पुरवठा बंद. भातसातून होणाऱ्या पाणी पुरवठ्यात घट निर्माण झाल्याच्या पार्श्वभूमीवर पाणी वितरणाचे नियोजन. बृहन्मुंबई महानगरपालिकेकडून ठाणे महापालिकेस मिळणाऱ्या पाणी पुरवठ्यात कपात झाली आहे. तसेच या दुरुस्तीच्या कामामुळे बंधाऱ्यातील पाण्याची पातळीही कमी झाल्याने ठाणे महानगरपालिकेस होणाऱ्या पाणी पुरवठ्यातही घट झाली आहे. अशा एकूण सुमारे तीस टक्के पाणी कपातीमुळे पुढील आठवडाभर ठाणे महानगरपालिका क्षेत्रात वेगवेगळ्या भागात चोवीस तासांसाठी पाणी पुरवठा बंद ठेवून पाणी वितरणाचे नियोजन करण्यात येणार आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेतर्फे पाणी पुरवठा करणाऱ्या पिसे येथील न्यूमॅटिक गेट सिस्टममध्ये बिघाड झाला आहे. त्याच्या दुरुस्तीचे काम रविवार एक डिसेंबरपासून सुरू झाले असून या तातडीची तांत्रिक दुरुस्तीच्या कामामुळे पाच डिसेंबरपर्यंत पाणी पुरवठा कपात झाली आहे. ही दुरुस्ती आणि भातसा नदीच्या बंधाऱ्यातील पाण्याची कमी करण्यात आलेली पातळी यामुळे एकूण तीस टक्के पाणी कपातीचा ठाणे महानगरपालिकेस सामना करावा लागत आहे. या परिस्थितीत संपूर्ण महापालिका क्षेत्रास दररोज तीस टक्के पाणी कपातीचा सामना करावा लागू नये यासाठी विभागवार सकाळी नऊ ते दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ या वेळेत एकेका विभा विभागाचा पाणी पुरवठा चोवीस तासांसाठी बंद करण्यात येणार आहे. नागरिकांनी दुरुस्तीच्या काळा काळात तसेच पाणी पुरवठा सुरळीत होईपर्यंत खबरदारीचा उपाय म्हणून पाणी काटकसरीने वापरून महानगरपालिकेस सहकार्य करावे अशी असे आवाहन करण्यात आले आहे.